अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीची चौथी माळ पूजा कशी करावी, माळ कोणती घालावी, नैवेद्य कोणता दाखवावा, मंत्र कोणता म्हणावा, या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, तर त्याबद्दलच संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची देवता आहे देवी कुष्मांडा माता. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला आठ हात आहेत. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केलेले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात. आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं म्हटलं जातं. देवी विश्वाच्या मध्यभागी राहते आणि संपूर्ण जगाचे रक्षण करते. कुष्मांडा देवीच्या उपासनेने कीर्ती, शक्ती आणि संपत्ती वाढते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपल्याला पिवळ्या कलरचे कपडे परिधान करायचे आहेत. कुष्मांडा देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणे असेल तर अतिशय उत्तम असं सांगितलं जातं. या दिवशी आपल्याला ओम कुष्मांडा देवे नमः, ओम कुष्मांडा देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा जास्तीत जास्त जप करायचा आहे किंवा मग तुम्ही दुसऱ्या मंत्राचा जप करू शकता. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा जप नक्की करा आणि कमीत कमी एकशे आठ वेळा तरी जप नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.